चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलला भारत पोचलंय, मात्र भारत फायनलला पोचून मागच्या वेळेसारखं भारताचं होणार आहे का? न्यूझीलंड वाटते तेवढी हलक्यात तुम्हाला टीम वाटतीये का की न्यूझीलंड परत एकदा फायनलला आल्यानंतर आपल्या तोंडचं पाणी पळवणार आहे? काय वाटतंय? इतकी म्हणावी तितकी सोपी ही मॅच राहणार नाहीये, कारण याच्या आधीचे आकडे हे आपल्या सगळ्यांनाच थोडंसं धक्का देणारे आहेत. कारण याच्या आधी जेव्हा जेव्हा भारत हा न्यूझीलंड सोबत लढलाय तेव्हा तेव्हा न्यूझीलंडनं फायनल मॅचेसमध्ये आपल्याला चांगलाच धक्का दिलाय. हाच इतिहास आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतोय ShabdVedeच्या आजच्या या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, याच्या आधी जर आपण सगळ्यांनी बघितलं असेल तर न्यूझीलंड चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलपर्यंत वगैरे कधी कधी पोहोचली आहे, तर 2000 साली चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलला न्यूझीलंड पोहोचलेली होती, तिथं ते जिंकलेले आहेत. 2009 साली ते फायनलपर्यंत पोहोचले होते, तिथं मात्र त्यांचा पराभव झालेला आहे. आणि तिसऱ्यांदा आता ते दुबईमध्ये भारताचा सामना करणार आहेत फायनलमध्ये. काय होणार आहे हे बघूच. भारत चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलमध्ये कधी कधी गेलेला आहे, तर 2000 साली गेला होता. 2000 साली कोण जिंकलं? न्यूझीलंड जिंकली. अर्थात भारताला हरवणारा न्यूझीलंडच होता. 2002 साली भारत जॉईंट फायनल झाले, विनर झालेला आहे, श्रीलंकेसोबत आपण जॉईंट विनर आहोत. 2013 साली आपण परत चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकलेली आहे इंग्लंडच्या विरोधात. 2017 साली आपण फायनलला गेलो, मात्र तिथं पाकिस्तानकडून आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आपल्याला पराभव स्वीकारावा लागला होता. आणि 25ला आपण आता फायनलला आलेलो आहोत. मी मगाशी असं का म्हणालो की क्वालिफाईंग किंवा शेवटच्या फायनल मॅचेस जेव्हा असतात त्यावेळेला ही न्यूझीलंड आपल्याला काही ना काय असताना धक्का का देते, तर इतिहास बघा. 2000 साली आपला जो मगाशी सांगितलं तसं चॅम्पियन्स ट्रॉफीच्या फायनलला आपण होतो, न्यूझीलंडनं आपल्याला हरवलं. इंडिया विरुद्ध न्यूझीलंड कधी परत 2021 साली आपण समोर आलेलो होतो WTCच्या फायनलला, तिथे सुद्धा न्यूझीलंडनं आपल्याला हरवलेलं आहे. आणि फायनलमध्ये आपण तिसऱ्यांदा न्यूझीलंडचा सामना करतोय, ते म्हणजे आत्ता. जे याच्या आधी 2 फायनल आपण न्यूझीलंड सोबत खेळलोय, दोन्हीमध्ये न्यूझीलंडनं आपल्याला धक्का दिलाय. भारतीय प्रेक्षक म्हणून, भारतीय चाहता म्हणून 100% आपल्याला नेहमीच वाटणार आहे की न्यूझीलंडला आपण हरवणार आणि आपण ट्रॉफी उचलणार, परंतु न्यूझीलंडचा संघ सुद्धा हलक्यात घेण्यासारखं नाहीये. रचिन रवींद्र सध्या फॉर्ममध्ये चांगला दिसतोय, स्वतः विल्यमसन सुद्धा अत्यंत चांगल्या फॉर्ममध्ये आलेला आहे. यंग असेल किंवा इतर त्यांचे बॉलर सुद्धा असेल, सगळेच अगदी चांगल्या फॉर्ममध्ये खेळतायत. ज्या पद्धतीनं त्यांनी साऊथ आफ्रिकेला हरवलेलं आहे, जो धावांचा डोंगर त्यांनी नॉकआउट मॅचेसमध्ये उभा केलेला आहे, हे सहजासहजी इतका मोठा डोंगर एखाद्याला गाठणं शक्यच नसतं. म्हणजे साऊथ आफ्रिकेसारख्या टीमला सुद्धा इतका मोठा धक्का हा न्यूझीलंडने दिला. याचा अर्थ लक्षात घ्या की न्यूझीलंडला हलक्यात घ्यायची चुकी भारत करणार नाही, किंबहुना ते करू नये. जर घेत असो आपण तर मात्र ते आपल्याला धोक्याचं ठरेल. मात्र भारतीय टीम सुद्धा काही सध्या हलक्यात नाही आहे. भारताचा rohit sharma जरी तितका फॉर्ममध्ये नसला तरी सुद्धा फायनल आपला तो रोहित त्याचा फॉर्म दाखवेल, त्याचा क्लास दाखवेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू शकतो. कोहलीचा करंट फॉर्म सध्या चांगला आलेला आहे, सेंचुरी नंतर 84 धावा. अर्थात कोहली आपल्याला सगळ्या फायनल पर्यंत एक चांगला स्टँडर्ड सेट करून देणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही.
गिल हे तो काय मज्जेच मज्जे आहेत आपले, त्यामुळे गिल चांगल्या फॉर्ममध्ये आहे, त्यामुळे काही विषय नाही आहे. श्रेयस अय्यर सातत्यानं मधली फळी टिकवून ठेवण्याचं काम करतोय, गरज पडेल तिथं अक्षर पटेल येऊन आपली खंबीरपणे साथ देतोय. चौके छक्के मारायचे झाले तर hardik pandya येतोय आणि ते त्याचं काम करून जातोय. गरज पडली तर राहुल तितक्याच ताकदीनं मिडल ऑर्डर सुद्धा सांभाळताना दिसतोय, हिटरची भूमिका करायची असेल तर ती सुद्धा करताना दिसतोय. आणि त्याचबरोबर जड्डू तर आहेच, जिथं बॅट फिरवायची असेल तलवारीप्रमाणे तिथे जड्डू येऊन बॅट फिरवणार आहे. आणि या सगळ्यांना सोडून जर आपल्याला बॉलिंगच्या बाबतीत म्हटलं तर आपला कुलदीप आहे, त्याचबरोबर आपला शमी आहे, hardik pandyaची बॉलिंग सुद्धा चांगली पडताना आपल्याला दिसतेय. वरुणनं तर त्याच्या चक्रवर्ती पद्धतीनं अगदी चक्र फिरवायला चालू केले आहेत. त्यामुळे सगळी एकंदर टीम हे बॅलन्स आहे, चांगली टीम आहे, त्यामुळं आपण जिंकू शकू असं वाटतंय. परंतु न्यूझीलंड सहजासहजी म्हणजे चिकटच नाही एखादा प्लेअर, तशा पद्धतीची अख्खी टीमच ती चिकट आहे. कॅच म्हणा, फिलिप्सला हवेत उडताना आपण बघितलेलं आहे, काय बाबा त्याची फिल्डिंग, म्हणजे हलक्यात घेणारी टीम नाहीये, त्यामुळे हलक्यात आपण घेणार नाही. फायनल खरंच फायनल सारखी होणार आहे, या तीळ मात्र शंका नाही. बघूयात काय होतंय. तुम्हाला काय वाटतं, इंडिया जिंकेल की खरंच टफ जाईल की न्यूझीलंडचा पलडा भारी आहे? कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि मॅच तर आपण बघणार आहे, मॅचचा एन्जॉय करा, जमल्यास लाईव्ह आपण मॅच सुद्धा करण्याचा प्रयत्न करू. बाकी आजच्यासाठी इतकंच, धन्यवाद.